लहानपणापासून बघतोय, एवढा पाऊस कधीही झालेला नव्हता, परंतु 2 दिवस झालेल्या परतीच्या पावसामुळे धामणगाव शहरातील जवळजवळ 100% लोकांचं नुकसान झालेलं आहे. आज आम्ही ज्या शेतात उभे आहे, आमचं शेत अक्षरशः जमीनदोस्त झालेलं आहे. 10 ते 15 एकरवरील मका पूर्णतः वाया गेलेली आहे.
माझी ते 2.5-3 एकर कांद्याची लागवड झालेली आहे. मी आज 10,000 रुपयांना वळ विकत घेतलेलं आहे. पुरं वळ नष्ट झालेलं आहे. कांदे पुरे फार सगळे कांदे वाहून गेले, झाडावर मी फुटून गेले. आता पुढचं भविष्य फार अवघड आहे. तर इतिहास संपला आता आमचा जवळजवळ आज.
आणि संपूर्ण आता ते मक्याचं जो मला आशा होती काहीतरी मिळेल, ते सुद्धा आता माझ्या काही पदरात पडणार नाही. तरी मायबाप सरकारने विनंती आहे काही तर पंचनामे करून आणि मला भरपूर प्रमाणात जे माझी जी नुकसान झालं ती मला नुकसान भरपाई द्यावी आणि शेतकऱ्याकडं या मायबाप सरकारने लक्ष द्यावे, एवढी माझी नम्र विनंती आहे.
उत्पन्न तर बाजूलाच राहिलं, पण आज 0% उत्पन्न मिळेल अशी शेतकऱ्यांना अतिशय शेतकरी पार रडकुंडी आलेला आहे. आज पूर्णतः कांदे वाहून गेलेले आहे. जवळ 10 ते 15 एकर कांद्याचं नुकसान झालेलं आहे. 15-20 एकरवरील मका आज जमीनदोस्त झालेली आहे. शेतकरी कालपासून रडतोय, परंतु अद्याप कुठलाही पंचनामा झालेला नाही आहे. त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला तात्काळ मदत द्यावी.